नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सर्वांनाच मोठा दिलासा देण्याचं काम हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने केलेले असून या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे 19 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वाचे असे शासन निर्णय आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही जी काही मंत्रिमंडळ बैठक होती ही मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे पार पडलेली असून आता हे जे काही 19 निर्णय महत्त्वाचे घेतले आहेत हे आपण एक एक करून समजून घेणार आहोत. यातील पहिला जो शासन निर्णय आहे किंवा मंत्रिमंडळ बैठकीमधील निर्णय आहे तो म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून मार्च 2024 पासून याची अंमलबजावणी होणार आहेत आणि याचा जो काही फायदा आहे तो लाखो जे काही सरकारी कर्मचारी आहेत यांना होणार आहेत. पुढचा जो काही महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा देण्याची जी योजना आहे त्या योजनेची व्याप्ती आता वाढवली जाणार आहे. शेतकऱ्यांना रात्री अपरात्री त्यांच्या शेतात जाऊन पिकांना पाणी द्यावं लागतं, या अडचणीतून आता लवकरच शासन ही सुटका करणार आहे. ती कशा पद्धतीने करणार आहेत, कोणती नवीन योजना घेऊन येणार आहेत किंवा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दिलासा देणार आहेत याची सविस्तर माहिती लवकरच सरकार समोर ठेवेल अशी आशा आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो पुढचा निर्णय आहे तो म्हणजे गट प्रवर्तकांच्या मानधनात आता 4000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच ऑलिम्पिक वीर स्वर्गवासी खाशबा जाधव जे आहेत, महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान, यांच्या कुस्ती संकुलाच्या कामास आता वेग देण्यात येणार आहे. थकीत देण्यासाठी महावितरण कंपनीज कर्जाकरिता आता शासनाने हमी दिलेली आहे. म्हणजे शासनाने जे काही आता कर्ज हे केलेले वीज बिल माफी केलेली आहेत, या वीज बिल माफी करता आता शासनाने हमी देण्याचा निर्णय हा आता महावितरणला दिलेला आहे. त्यासोबतच जे काही खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार आहेत आणि पुणे परिसरात सिंचन पिण्यासाठी अधिक पाणी आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासोबतच नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प जो आहे त्याला 7015 कोटीस मान्यता देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा लाभ नाशिक, जळगाव जिल्ह्याला सिंचनासाठी याचा मोठा फायदा हा होणार आहे. त्यासोबतच सरकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर आता जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. त्यासोबतच सरकारी अधिकाऱ्यांच्या आवडीचा किंवा त्यांच्या महत्त्वाचा जो काही निर्णय आहे तो म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचा बदल्या या 30 ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यासोबतच ज्येष्ठांसाठी आता जे काही महामंडळ तयार करण्यात आलेलं आहे याचा लाभ आता 1.25 कोटी ज्येष्ठ जे काही नागरिक आहेत त्यांना मिळणार आहेत. ज्येष्ठांसाठी मोफत दर्शन योजना असेल, ज्येष्ठांसाठी जी काही 3000 रुपये वार्षिक वयोश्री योजना असेल, या ज्या काही योजना आहेत त्याची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपण यापूर्वी बनवले आहेत. ते व्हिडिओ आपण जर अजून पाहिले नसतील तर ते व्हिडिओ नक्की पहा. पुढचा मुद्दा बघूया. ठाणे येथील महत्त्वाकांक्षी जो काही क्लस्टर प्रकल्प आहेत, योजना आहेत, यासाठी महाप्रीत 5000 कोटी निधी हा उभारला जाणार आहे. त्यासोबतच बार्टीच्या 763 विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा लाभ देण्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासोबत मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन व झपाट्याने पूर्ण करणाऱ्या विविध महामंडळाचे प्रकल्प आता मुंबई शहरामध्ये राबविले जाणार आहे. कोल्हापूरच्या वारणा विद्यापीठ समूहाला समूह विद्यापीठ म्हणून आता मान्यता देण्यात येत आहे. कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवा शुल्क माफ करण्यात आलेला आहे. त्यासोबतच चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथील जमिनीच्या आरक्षणात आता फेरबदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरजाम जमिनीत देण्यात आलेल्या सूट वंश परंपरेने त्यांच्या वारसांना सुद्धा आता लागू करण्यात आलेली आहे. पाचोरा तालुक्यातील सहकारी सूतगिरणीस आता शासन अर्थसहाय्य करणार आहे. सहकार भवनासाठी सायन येथील महत्त्वाची म्हाडाची जमीन ही देण्यात येणार आहे. तर यातील महत्त्वाचे शेतकऱ्यांसाठीचे जे काही निर्णय आहेत तो म्हणजे शेतीला दिवसा वीज पुरवठा केले जाणार आहे आणि त्यासाठी जे काही मानधन आहेत किंवा कर्जाची हमी ही महावितरणला देण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता निवृत्ती वेतन योजना ही 2024 पासून याची अंमलबजावणी मार्च 2024 पासून अंमलबजावणी ही सुरू होणार आहे आणि गट प्रवर्तक जे आहेत त्यांच्या मानधनात 4000 रुपयाची भरीव वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आपल्याला महाराष्ट्र शासनाने घेतलेले हे निर्णय कसे वाटले ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.